नमस्कार मंडळी.
नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये. आज सकाळीच चालू केला आम्ही ब्लॉग.
तर आता वाजले पहा सकाळचे 7.
माझी नाईची चहा घेणं चालू आहे. आईने घेतली, सोनूला आंघोळ घालताय आणि मी घेतली चहा. समू उठली बघा तिकडं.
समू सकाळी उठली की रडत वगैरे नाही, तिचं तिचं शांत पडेल राहती. काय बाई?
समू, अम्मा पिलू, काय एवढं तू उठली? उठली तू? उठली उठली बेटा? अगं बाई.
आता वाजले पहा 10 आणि आज चतुर्थी आहे. चतुर्थीच्या पण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघू शकता.
फराळाचं करू राहिले साबुदाणा.
हा मायना असं साबुदाणा बनवला.
हे कुरडाय पापड काढले.
हा.
उपवासाचे ते.
फराळाचं तयार झालं. इकडं समू झोपेले. आंघोळ केली का समूना?
आंघोळ केली, कपडे घातले, मग झोपली.
हा, आणि सोनूची मम्मी आवरू राहिली तिकडं. इकडं डुग्गू आहे. आणि कुठं चाललो आज आपण?
देऊळगाव.
हा, तर आज व्हिडिओ काढायसाठी आम्ही थोडं दूर चाललो, 70-80 किलोमीटर आहे ना. आवरा मग पाटापाटा.
हा, आता सगळेजण फराळाचं करून घेऊ. म्हटलं सोमूला कसं आंघोळ घालून झोपी घातलं मी, म्हणजे झोपती तर लोक आपलं फराळाचं होतं आणि लगे उचलाचं सोमूला निघायचं.
चला.
चल.
तर चला फराळाचं करायला आता. आता वाजले पाच सव्वा अकरा. इकडं सीता आहे, मा आहे, डुग्गू आहे, सोन्या आहे आणि स्वामीनी झोपेले. आम्हाला निघायचं होतं लवकरच.
10लाच जाणं होतं.
10लाच आहे ना. तर किती वाजले आता?
आता काय माहित, 10 वाजून गेले कवाची.
11:15 वाजले आता. आठ पाहता घ्या पटकन फराळाचं करून.
तर बघा आम्ही निघलो आता. कोणत्या गावाला जायचंय मम्मी?
देऊळगाव मई.
तर आपल्यासोबत आंटी आरू येते बघा आज. चल आरू. समू उठली की समू? ए समू, अरे कोणती टोपी घातली समून आज? आ?
नवीन नवीन.
रॅबिटची. तेव्हा तिकून येतो मी. हा, नवीन नवीन टोपी. ए समू, नवीन नवीन टोपी घातली तू. आ आता सुटली बघ ती झोपातून. आजी घरी आहे, मी, आरू, समू, पप्पा, आंटी आणि चाललो आम्ही देवळगाव मही.
आम्ही चाललो. तर चला.
बघत राहा ब्लॉग. बघा समून आरोग्याची बसली. समू इकडे वर बाय बाई.
गळ्यात हात टाकून.
गळ्यात हात टाकून बसले दोघे जणी. हा ना बाई समू? काय समू?
दीदीला बोल, दीदीला, आरू दीदीला बोल ना.
आय तोंड इकडे करतेस, तोंड इकडे कर.
तर आता आलो आम्ही देवळगाव मध्ये.
तर देवळगावमईपासून 7-8 किलोमीटर खैरव म्हणून गाव आहे. त्या गावात तुरीची शेती आहे आणि एक श्री मा गंगा म्हणून कंपनी आहे. तर त्या कंपनीच्या बियाण्याची जाहिरात करायची आपल्याला.
तर आलो बघा ताई आपण तुरीच्या वावरामध्ये. हे बघा तुरी.
खाय ना मम्मी एखादी.
<laughs> तुरीच्या शेंगा तर खरंच खूप छान आहे, पण आज आम्हाला उपवास आहे, त्याच्यामुळे काही आम्ही खाणार नाही. आणि इकडे बघा किती छान कांदे लावलेले.
बाकी मोठी शेंगे.
सगळी तूरच आहे इथं. आणि सोनूश पप्पा ते बघा समोर गेलेले.
तर तुरीच्या शेतामध्ये आम्ही एक दोन रील काढल्या. श्री शिवगंगा सीडची तोरणा 9192 व्हरायटी तुरीची. अजून बाकीच्या तुरी फुलामध्येच आहे. तर ही अर्ध्याच्या वर निब्बर झाली पहा. लवकर येणारी जात आहे लाल दाण्याची आणि चांगली. व्हिडिओ बघत असन कोणी तूर लावणार शेतकरी तर लावू शकता, चांगली आहे. आणि जे शेतकरी आहे त्यांनी आमचं स्वागत बी केलं पहा. ते पण आमचे व्हिडिओ बघतात, तर आम्हाला खूप छान वाटलं. आणि ही मुलगी बघा किती गोड आहे. तिला म्हणलं चालती का आमच्या घरी, तर निघली ती लगेच. आणि आम्ही शेंगा पण घेतल्या तिथून. आणि ह्या एक ताई आहे, त्यांचं पाडळी शिंदे इथं ब्युटी पार्लर, जनरल स्टोअर, किराणा दुकान असं व्यवसाय आहे. तर त्यांची इच्छा होती की आम्ही एक व्हिडिओ काढावा, तर मग आम्ही एक त्यांचा व्हिडिओ पण काढला पहा, रील. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी जायला परत. आणि रस्त्यात एका ठिकाणी गणपती बाप्पाचं मंदिर दिसलं, तर मग तिथं दर्शनासाठी थांबलो. आणि भुका लागेल होत्या, तर साबुदाणा वडा ऑर्डर केला, डुग्गूला सँडविच ऑर्डर केलं. आज चतुर्थी असल्यामुळं इथं बरेच जण दर्शनाला येले. आणि बघा किती मस्त परिसर आहे मंदिराचा. सोनूच्या मम्मीना पेढा घेतला प्रसादासाठी. तर चला आता दर्शन करू. बघा किती छान मंदिर आहे आणि भिंतीवर बघा किती छान देवा धर्माचे चित्र वगैरे काढलेले आहे. इकडं सोन्यान सीता डुग्गू दर्शन घेत आहे आणि सोनूची मम्मी कुठे गेली? हा, इकडं ओळखीचं भेटलं कोणीतरी. इथं काही लिहिलेलं नाही की फोटो काढण्यास बंदी आहे म्हणून. तर चला मग तुम्ही बी घ्या देवबाप्पाचं दर्शन. गणपती महाराज की जय. आणि इथली जत्रा पहा, 8-10 दुकानं आहे, मस्त छोटीशी जत्रा आहे. हे टाकरखेडचं तळं आहे, त्याच्या बाजूला मंदिर आहे पहा. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे इकडं. आणि इथं आपल्याला आपली फॉलोअर मंडळी बी भेटली. हे सगळे जे मंडळी आहेत ते आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात, त्यांचे खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम असू द्या. तर आलो पहा आम्ही घरी. आता वाजले 7. इकडं समू पहा खेळू राहिली.
काय बाई, हाय कर ना आत्याला. इकडं माय भाकरी करू राहिली आणि वहिनीनं चपात्या आणून दिल्या. बसन वहिनी.
सोन्यासाठी.
आणि कळण्याची भाकर दाखवू मा.
कळण्याची भाकर एक टाकली.
कळण्याची म्हणजे कशाची?
उडदाच कळणं टाकेले शाळूत.
हाव का?
हा.
कळण्याची भाकर म्हणजे पौष्टिक भाकर आहे आता ही, आहे ना?
हा हा.
हा, चटणी भाकर टेस्ट लागती. ही ज्वारीची भाकर आहे. वहिनीनं चपात्या आणल्या
आणि वरण आणलं सोन्याला.
आणि वरण आणलं. आणि आपल्याला काय आहे?
पिक आपल्याला आता शेंगड्या निवडणार आहे, या करते कोरड्या आणि दोडकं करतो कोरडं.
हा, सुक्क सुक्क आहे पण मस्त जेवण होईन आता. भाकरी झाल्या पा आता आणि माय भाजी करू राहिली त्या.
कोरड्या शेंगड्या करायच्या, कोरड्या शेंगड्या.
हा
शेंगड्या करायच्या कोरड्या.
हा, तर तेलामध्ये लसूण टाकला मायना
हा, जिरं टाकायचं आता.
आणि आता टाकलं पहा जिरं
आता टाकायचे शेंगड्या.
आणि ही चटणी नंतर टाकायची.
हा, तळलेली ती.
ही तळलेली ना आधीच.
ही मायना लसणाची पात टाकून तळेले. मागं आपण डोळावाशे भुकटा दाखवला होता ना, तोच आहे ना.
हा, याला कलसून घेते आणि मग ते टाकते.
हा, पुढचा व्हिडिओ शूट केला होता पण ते काय झालं काय माहीत, डिलीट झाला. त्याच्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तर थोडा अपूर्ण आहे, तरी पण तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. काय केलं मायना, ध्यानात आहे का तुमच्या? तेल टाकलं, लसूण टाकलं, जिरं टाकलं आणि शेंगड्या टाकल्या डायरेक्ट.
हा,
आता कलसलं की हा डोळावाशी भुकटा टाकणार, हलून घेणार.
आणि जरासा मसाला बी टाकणार आहे.
आणि नाही टाकला तर
नाही टाकलं तर चालतं, टाकलं तर चालतं.
शेंगड्याला अंगची चव राहते ना, पण टाकणार आहे जरसा काय ना, म्हणजे आणखीन भारी लागल.
हा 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 हा.
हळद गिळद
हळद नाही टाकत.
नाही.